Kolhapur आत हिंदकेसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवान घडवायचे असल्यास कुस्तीतील राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे, तसंच कुस्तीगिरांना सर्वतोपरी सहाय्य करण्यासाठी राज्य आणि केंद्र शासनानं पाठबळ दिलं पाहिजे, असं मत खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी व्यक्त केलं. गुरुवर्य बाळ गायकवाड अर्धपुतळा उद्घाटन आणि लोकनेते सदाशिवराव मंडलिक मल्ल वसतिगृह उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
तालीम संघाच्या स्थापनेपासून ते राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील दर्जेदार मल्ल घडवण्याचं काम स्वर्गीय बाळ उर्फ यशवंत गायकवाड यांनी केलं. आपली हयात कुस्तीसाठी वाहून घेतलेल्या बाळ गायकवाड यांचा मोतीबाग तालमीत अर्धपुतळा उभारण्यात आलाय. त्याशिवाय मोतीबाग तालमीतील मल्लांसाठी वसतिगृह उभारण्यात आलंय. लाल मातीतील वस्ताद बाळ गायकवाड यांचा पुतळा आणि लोकनेते सदाशिवराव मंडलिक वसतिगृहाचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, माजी खासदार संजय मंडलिक आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते आज झालं. यावेळी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश क्षीरसागर, कुस्तीगीर परिषदेचे ललित लांडगे, बाळ पाटणकर यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बाळ गायकवाड यांचं कुस्ती क्षेत्रातील योगदान तसंच मोतीबाग तालमीसाठी श्रीमंत शाहू छत्रपती, माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि कुटुंबीय, आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिलेल्या योगदानाविषयी माहिती तालीम संघाचे अध्यक्ष व्ही बी पाटील यांनी दिली. संपूर्ण आयुष्य तालीम संघासाठी खर्ची घालणाऱ्या स्वर्गीय बाळ गायकवाड यांच्या ऋणातून उतराई होणं अशक्य असल्याचं व्ही बी पाटील यांनी सांगितलं. शिल्पकार ओंकार कोळेकर यांच्यासह गजानन गरुड, अजिंक्य पाटील, आदिल फरास, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृता भोसले यांच्यासह अकरा जणांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी केलेल्या पैलवानांना शासकीय नोकरी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर यांनी केली. राजकारणात खिलाडू वृत्ती कमी होत चालली आहे, तर दुसऱ्या बाजूला खेळात राजकारण शिरले अशी खंत माजी खासदार संजय मंडलिक यांनी व्यक्त केली. Kolhapur आतील तालमींसाठी कोट्यावधींचा निधी आणलाय असं सांगत आमदार राजेश क्षीरसागर यांनी मोतीबाग तालमीसाठी वीस लाख रुपयांचा निधी जाहीर केला. पुढील वर्षी स्वर्गीय बाळ गायकवाड यांच्या स्मरणार्थ Kolhapur आत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेणार असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं. महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी पैलवान घडवण्याची Kolhapur आत मोठी क्षमता आहे, त्यामुळे शासनानं पैलवान आणि कुस्तीला बळ देण्याची गरज आहे असं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी नमूद केलं. लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडका पैलवान योजना लागू करावी अशी अपेक्षा खासदार शाहू छत्रपतींनी व्यक्त केली.
राजकारण बाजूला ठेवून सर्व कुस्तीगिरांना संघटित करून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर कुस्ती स्पर्धेत Kolhapur चा पुन्हा दबदबा निर्माण करूया, असं आवाहन खासदार शाहू छत्रपती यांनी केलं. यावेळी हिंद केसरी दीनानाथ सिंह, पैलवान विनोद चौगुले, महाराष्ट्र केसरी नामदा मुळे, संभाजी वरुटे, चंद्रकांत चव्हाण, माजी नगरसेवक विजय सरदार, वीरेंद्र मंडलिक, अशोक पवार यांच्यासह मान्यवर आणि कुस्तीगीर उपस्थित होते.